उठून जेवत होते, उठून जेवत होते. नामदेवाचे बाबा कुठल्या तरी गावाला जावे, नामाची युक्ती काही नामदेवाला उठून नैवेद्य न्यावं, पांडुरंगाला प्रार्थना करावी आणि सांगावं, देवा जेवा. मूर्ती होती, फक्त महाराज फक्त नैवेद्य दाखवून ताट वापस आणत होते. पण नामदेवाला काय माहित आहे, लहान लेकरू, बाबा देवा नैवेद्य जेवा, ते पाषाणाची मूर्ती नैवेद्य जेवते नाही महाराज. पण नामदेवानं हट्ट धरला आणि त्या हट्टामधून नामदेवानं देवाला जेवण्याकरता भाग पाडलं. नामदेवानं इतका हट्ट धरला, इतका हट्ट धरला की नामाच्या हट्टाला पारावारच राहिला नाही. नामदेवानं सांगितलं, वरण भात हे भाजी मुळाची, कोथिंबीर आणि खीर लोण्याची, देवा मुकाट्याने जेवा. नामदेवाचा हात नवा, म्हणे विठ्ठला नैवेद्य जेवा. वरण भात आणि भाजी मुळाची, कोशिंबीर आणि खीर लोण्याची, गोड करुनी माझी घ्यावी सेवा, गोड करुनी हरी घ्यावी सेवा, म्हणे विठ्ठला नैवेद्य जेवा, म्हणे विठ्ठला नैवेद्य जेवा. देवा जेवा. महाराज असा हट्ट धरला त्या नामदेवासोबत माझे अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा राऊळामध्ये बसून जेवले.
नैवेद्य हाती
नैवेद्य हाती.
कधी पडते? ज्ञानबाची मेघ बसली आणि बसू नका, चांगलं मोकळं. जबाबदारी कधी पडते हो आपल्या? जबाबदारी लग्न घातलं की भवलं, भवलं घातलं की भवलं. जबाबदारी पडली आणि नामाला सांगितलं, नामा काय बाबा मी व्यापारी आहे. त्यांच्याकडे व्यापाराचा धंदा होता, कपड्याचे व्यापारी होते महाराज. मी व्यापारी आहे आणि तुला सुद्धा व्यापार करावा लागते महाराज. संसार केला आणि दुसऱ्याला संसार कसं करावं हे शिकवलंय कुण? संतांना. म्हणून नोह्या महिमा संतांचा. मी असं केलं, तुम्ही कसं करता असं शिकवणार आहे फक्त नामदेव महाराज. ऐका महाराज. आणि तेच नामदेव महाराज कच्चा आहे म्हणून बाहेर आले होते. किती पक्क झालं होतं महाराज, सांगताच सोय नाही. ऐका ऐका महाराज, कपड्याचा व्यापार करण्यासाठी गेले, कपड्याचा गट्टा बांधून दिला. कपडे बांधून आले बघा, त्याला काय म्हणत कापड विकणाऱ्याला
बस साठी साठी मस्त साठी
शनिवार नाही हो, काय म्हणत गेले? चाटी. चाटी आला की कपडे घ्यायचे म्हणून लोक तयार राहत गेलेत मंदिराकडे. ते व्यवसाय सुरू केला नामदेव महाराजांना. पण गेलं की काय म्हणायचं नाही, कोणाला घ्याय म्हणायचं नाही, गटोडा नेऊन दारापाशी ठेवायचं, परत संध्याकाळी गटोडा गटोडा टाइम बघायला की काय म्हणते, मी दचकलो, तुम्ही मोबाईलला केल्या नाही महाराज. ते गटोडा घ्यायचं आणि परत आणून अजून घरी ठेवायचं. बाबाने विचारायचं ना, आम्हा व्यापार करायला गेला, व्यापार झाला नाही. नाही बाबा, हे बघ ना, आज जर व्यापार करून नाही आलास, पूर्ण कपड्याचं गटोडं खाली करून नाही आलास तर तुला घरात पाऊलच ठेवू देणार नाही. असं म्हणल्यावर कोणला देव कपडे? नामदेव महाराज गेले महाराज, नामदेव महाराज गेले. आता कोणाला घ्या म्हणायचं नाही, काही नाही. माळावर जात असताना नामदेव महाराजांनी इकडे तिकडे बघितलं तर म्हणले, हिंग हे मोठाले मोठाले टोळेच्या टोळे काय उघडे नागवे बसलेत, यायच्या अंगावर चिरकुट बी भरबी नाही. म्हणले कोणला? कोण होतं तिच्या माळावर? माळावर माणसं राहतात. कोण होत? धोंडे. एवढाले धोंडे, काय ऊन लागायला रे राजे हो तुम्हाला. म्हणले प्रत्येक धोंड्यावर सुडकं फाडायचं, मीटर दोन मीटर कपडा टाकून द्यायचा बळजबरीच. आणि त्या दगडाला म्हणायचं, हो का उद्या वसुलीला येतो, पैसे देऊन टाका. धोंडे पैसे देत. आपला गावातला दगड्या धोंड्या पैसे देणार, ते निर्जीव धोंडे कसे देतील? त्याला सांगायचं, हे बघ उद्या वसुलीला येतो, उद्या पैसे देऊन टाका. मग आता बाबानं संध्याकाळी नामा झाला व्यापार झाला बाबा, काय केला? सगळे कपडे विकले. ज्याला ज्याला कपडे नव्हते त्याला त्याला पुरे देऊन टाकलो.
आणि पैसे उद्या देतो म्हणे. मग सकाळच्या पारी पुढे परत पाठवलं, नामा जा वसुली करून घेऊन ये. काय हरकत नाही बाबा, जातो. आले कुठं कुठं आले? त्याच माळावर ज्याच्यावर पांघरले होते की नाही, ज्याच्यावर दगड पांघरलं होतं की शेताकड म्हशी चारवायला गेल्या, बैल चारवायला गेल्या, बायानं ब्लाऊज पीस दिसली की काकत घालून आणली, कोण्या गड्यानं दस्ती दिसली की सगळे धोंडे बुचेच. दुसरी दिवशी त्या धोंड्याला म्हणाले, काल तुम्हाला आम्ही कपडे दिले होते, कपडे काय झाले? त्याला म्हणाले, आणि आपणच म्हणाले लोकांनी काढून नेले. आपणच बघा संसाराचं गाडं कसं आहे, काढून नेले. काल मी तुम्हाला पैसे दिलेत आणि ते पैसे चला देऊन टाका, कपडे दिलेत पैसे देऊन टाका. धोंडे बोलतात काय हो? धोंडे बोलतात? यायनच मनाला म्हणायचं जा उद्या देतो म्हणायचं, फिरून अजून घरला यायचं. परत घरला आले, नामा आणलास बाबा उद्या देतो म्हणले. हे बघ उद्या पैसे दिले तर ठीक, नाही तर नाही तर बाबा पैसे दिले गेलो त्याला उचलूनच घरात आणतो म्हणले. आता गेले त्या दगडाला पैसे मागले, पैसे दगड पैसे देतात का हो दादा? दिले पैसे त्याला, पैसे तुला कपडे नाही, पैसे आपण दिली. असं बोंबलत फिरल्यानं जमना. देरी हरी पलंगावरी, देरी हरी पलंगावरी किती म्हणता, नकर काही शेतात जाव, काम कराव, धंदा कराव, पारावर बसता, इकडी बसता, तिकडी बसा, म्हशीचा पुढचं मला माहित नाही, असं बसल्यावर बसता, काहीतरी काम करा. तिनं मला काहीच नाही, देरी हरी पलंगावरी देण्याचं असेल तर ते देव आपण हो ते आणून देईल, नसेल तर देणारच नाही म्हणला. पण याचा विरोधी होता की नाही महाराज? याच्यावर ध्यान ठेवायचा. काय रे काम करणार, धंदा करणार, इळभर बसून राहते, आईच जीवन जगते असं म्हणायचं. सकाळी सकाळी उठून ते स्वच्छाला गेल्याच्या नंतर याचा विरोधी माणूस स्वच्छाला गेल्याच्या नंतर असं बसत असताना पायाला ठोसर लागली आणि ठोसर लागल्याबरोबर धसकट पुढे गेलं, पण धसकटाच्या खाली महाराज असं एवढं मडकं होतं. काय होतं? एवढं मडकं होतं. ते मडकं होतं ते कशाचं होतं? सोन्याचं होतं. याला बघणाऱ्याला त्या मडक्यामध्ये पूर्ण विंचू दिसली, विंचू दिसले कोणला? याला. यानं म्हणला ते दिवसभर गावामध्ये बसून राहते आणि आता काय करतो, त्याचं तोंड बांधावून त्याच्या घरात नेऊन टाकून द्यावं, चावलं की मरून जाते. बघा किती किती दिवस. पण महाराज यानं त्या मडक्याचं तोंड बांधलं आणि मडक्याचं तोंड बांधून याच्या घराला सतराशे छप्पन सुराख होती वरून. रात्रीच्या टाइमला वरून आणून ते मडकं यानं इचू म्हणून याच्या बाजावरती टाकलं ना, याच्या बाजावर ज्या वेळेस पडलं ना त्यावेळेस खळ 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 अशा सोन्याच्या मोहराच पडल्या. काय बाबा आहे सोनं? गच पै सोन्याच्या मोहरा पडल्याबरोबर बायकोला आवाज दिलाय, ऐ ए पप्प्याची माय, काय उठकी, काय करा, बस द्या, झोपू द्या उग. काय झालं बघा की काय झालं. देरी हरी पलंगावरी. हे बघ म्हणला देवानं सोनं आणून टाकलंय. तिने गडबडीने टोपला घेऊन येसली. त्यानं तिनं त्यानं म्हणली, हिनं म्हणली येचा की नाही म्हणला देरी हरी खूप काही दिलं महाराज त्याला. पण महाराज नशिबात असलं तर तुम्ही लाख करा, किती दवडलं तरी जात नाही. नशिबात नसेल तर तुम्ही लाख करा, ते भेटत भेटत नाही. तुम्ही लाख करा महाराज, नशिबात असल्यावर जास्त येते, डबल येते, टिबल येते. सांगतो भजन करा. विठ्ठल विठ्ठल. एका माणसाकडे पैसा अमाप होता, त्याच्या पैशाला गणती नव्हती. इकडून गेले की तिकडून यायचे, तिकडून गेले की इकडून यायचे, इकडून गेले की तिकडे यायचे, अशी पैशाची थप्पी लागायची. इक्रम पडली. बाई घरची कदरली. किती आणता म्हणली लोकांच्या मुंड्या तर मोडणं आल्या की, किती आणाल्या घरात टाकायला, किती आणाल्या, येतानी जातानी ठोसरा लागायला, काहीतरी करा, याची जाळबाज करा आणि एक पोते कुठं तरी नेऊन ठेका जाळा म्हणली. इतके पैसे होते महाराज, इतके पैसे होते, लॉकडाऊन मध्ये सगळ्याचेच बाहेर निघाली निघाली. खूप काही होते महाराज. त्यानं म्हणलं आता पैसा काही केलं तरी आपल्याला सरायच्या माग नाही. पैसा सरते दोन गोष्टी मारुती पाटील, कोण्या कोण्या? एक तर दवाखाना माणसाच्या नशिबाला यावं, नसेल तर कोणा संग तरी भांडण करावं. दोन गोष्टी असल्या की माणसाकडला पैसा संपते, माणूस बर्बाद होते, होते ना. पण दोन्ही गोष्टी नाहीत. काय करावं काय करावं म्हणून त्यानं काय केलं, सकाळी सकाळी लवकर उठला, बस आता काहीच करायचं नाही म्हणलं, गावातल्या राजासंग भांडण करायचं, राजासंगच भांडण करायचं. सकाळी सकाळी उठला, राजा सिंहासनावर बसलेले होते, तेवढ्याच वेळात दरबार भरलेला होता. आणि गेल्या बरोबर असं बघितलं राजाकड, पायातला जोडाच काढला असा, जोडा काढा फिरकून राजाच्या दिशेने फेकून मारला. जसा यानं जोडा फेकून मारला तसं राजा असं वाकायला गेले की जोडा टोपाला लागला खटकून, खटकून लागल्यावर टोप पटकून जमिनीवर पडला. जमिनीवर टोप पडल्या बरोबर त्याच्यात अंगठ्या एवढा सरप होता, असा बुळ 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 करून बाहेर निघाला. राजानं बघितलं, आ बा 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 म्हणला काय जाणता माणूस आपल्या घरी आलाय आणि माझ्या टोपात साप हाय. याला कळलं, यानं जर जोडा मारला का, जोडा जर मारला नसता जीवानिशी मेलो. याला कळालं म्हणून यानं मला जोडा मारला. लोक हाना मारा तोडा धरा म्हणू लागले. त्या म्हणले याला काहीच करू नका, यानं माझा जीव वाचलाय ना, यानं माझा जीव वाचलाय ना, याला दहा एक मोरायचे पोते भरून द्या म्हणले.
आकड सोन्याच्या मोहरात अशा टप्पूच्या टप्पू खट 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 चार पाच खट्टे भरले, हातीवर घातले. यानं घरला जाण्याच्या आधी ते गटोड तिथं ते म्हातारी झाडू लागली होती. पप्प्याचे बाबा आले काय म्हणजे, ते म्हणले पप्प्याचे बाबा आले नाहीत, राजाने आम्हालाच वाट लावलंय. का वाट लावलंय? हे मोराचे गटोडे देऊन पाठवलंय म्हणले. मी हे जाळा म्हणून वाट लावला तर दुसरी कुठं ठेवायला आल्या म्हणजे मला काय सांगायचंय, तुमच्या नशिबात जर असेल तर तुम्ही दवडल्या तरी ते जात नाही. म्हणून महाराज म्हणतात तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. तुमचं प्रारब्ध जोपर्यंत आहे तोपर्यंतच खाता येते, अन्यथा नाही. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
वस्ती करी वसती आला
पोरं चाल कोणती होय रे? काय चाल कोणती होय? बारकी लेकराला सांगा, पन्नास रुपये कोणती होय? माहित नाही. काय नगरो पाटील काही लोकांना माहित होऊ दिले नाही. लई अवघड दुखणं आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल वस्तीकर वस्ती आला. मी वस्तीकर वस्ती आला म्हणलो ना, एका गावात हेच आपण घेतलो होतो. वस्तीकर वस्ती आला म्हणायचं की नाही तिथं? वस्तीकर मस्ती आला, वस्तीकर मस्ती आलाच म्हणू लागलो. वस्तीकर वस्ती आला, प्रातकाळी निघून गेला. एखादा वस्तीकर वस्तीला आला, त्याचं काम झालं आणि काम झाल्याच्या नंतर ते तिथं राहते का हो? राहते तिथं? जसा आला तसा तो निघून जातो, जातो ना? राहण्यासाठी आहे का? आपण सुद्धा ही कर्मभूमी आहे, आपण सुद्धा इथं आलो, इथं राहण्याकरता नाही. एक दिवस आपल्याला जायचंच आहे, जायचंच आहे. जायना गेल्या तरी तुकोबाराय म्हणतात, बांधोनिया देती. तुम्ही जात जरी नसल्या तरी जबरदस्तीनं तुम्हाला बांधतात आणि यमाच्या हातामध्ये.
ओ मौत जब तुझको बांध लेगी, मौत जब तुझको बांध लेगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, जिंदगी जिंदगी घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा।
काही का असणार गायकाची जोड चांगली लागली. हे गायन याच गावात जमते बरं, याच गावात जमते. दुसऱ्या गावात असं जर करायला गेलं तिथं जमत नाही. कुठं काय करावं हे सुद्धा माणसाला कळावं महाराज. आणि भलत्याच जागी असं जर करायला गेलं तर काही गावाला स्वराचा गंध सुद्धा नसते. स्वर कळावा माणसाला कुठं हो. जिथं पारख आहे तिथंच करत जावं, जिथं पारख नाही तिथं जर केलं तर लय अवघड होते. एक दृष्टांत सांगतो तुम्हाला, लक्षात येईल महाराज का अवघड होते आणि कसं अवघड होते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते मक्काच्या हुरड्याची पार्टी होती, हुरड्याची पार्टी होती म्हणून तिकडे लोक एका जागी आले, त्या हुरड्याची पार्टी करतात, करतात दादा पार्टी करतात. आणि पार्टी केल्यावर पार्टी झाली, सगळं झालं. तिथून एक माणूस जाऊ लागला होता आणि जाऊ लागल्यावर याची पार्टी झाली आणि म्हणले वारकरी हा चांगला माणूस दिसालाय, त्याला आपल्यात बोलून घ्याव आणि त्याला चार दाणे खाऊ घालाव, मग वारकऱ्याचा आशीर्वाद तर लागल. म्हणून त्या वारकऱ्याला बोलून घेतलं महाराज, त्या वारकऱ्याला बोलून घेतलं. बोलून घेतल्यावर तो वारकरी मध्ये आला. आल्यावर मग त्यानं हुरडा खाला. वारकरी विचार करतात कोणाचं फुकट खाणं बरं, फुकट खाणं बरं नाही. वारकऱ्यानं विचार केला, पण तो आलेला वारकरी.